चिंता सोडा घरातील या पाच वस्तू रिकाम्या ठेवू नका त्यामुळेच पैसा हातात टिकत नाही आपल्या जीवनात चढउतार सुरूच असतात बऱ्याचदा आपल्या हातात काही पैसाच टिकत नाही असं होतं याला काही वेळा वास्तुदोष जबाबदार असतात वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत की त्या रिकाम्या राहिल्यास आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो आणि वास्तुदोष येतो चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या गोष्टी जर तुमचे चांगले दिवस अचानक वाईट दिवसात बदलत असतील तर तुमच्या घरातील गोष्टींकडे नक्कीच लक्ष द्या अनेकदा घरात अशा काही गोष्टी असतात ज्या रिकाम्या राहिल्या की घरामध्ये नकारात्मक प्रभाव दिसू लागतो वास्तुशास्त्र आणि शास्त्रीय मतानुसार घरात ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा तुमच्या प्रगतीवर दुष्परिणाम होतो अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबावर लहान सहान गोष्टीचा परिणाम होऊ लागतो आणि तो हळूहळू गरिबीकडे वळतो या गोष्टींमुळे आयुष्यात नकारात्मकता येते आणि एकामागून एक नवीन अडचणी येऊ लागतात म्हणूनच जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवृद्धीसाठी या पाच गोष्टी घरात कधीही रिकाम्या ठेवू नयेत या पाच गोष्टी कोणत्या जाणून घेऊया धान्याचे फुळे रिकामे ठेवू नका वास्तुशास्त्रानुसार घरात अन्नाचे भांडार कधीही रिकामे ठेवू नये जर ते रिकामे होत असेल तर त्यापूर्वी भरा जेणेकरून थाड़ ते तुमच्या विकासात अडथळा बनू नये पूर्ण अन्नधान्य जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते आणि तुमची समृद्धी वाढवते यासोबतच अन्नपूर्णेची रोज पूजा करा अन्नपूर्णा ही धन धान्य ऐश्वर्या आणि सौभाग्य यांची देवी आहे त्यांची रोज पूजा केल्याने घरातील भांडार कधीच रिकामे राहत नाही बाथरूम मध्ये रिकामी बादली वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नये बाथरूम मध्ये रिकामी बादली ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा येते त्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते जर तुम्ही बादली वापरत नसाल तर ती नेहमी पाण्याने भरा यासोबतच काळी किंवा तुटलेली बादली वापरू नका हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे बाथरूम मध्ये निळ्या रंगाची बादली वापरा बादली वापरताना ती पाण्याने भरून ठेवा रिकामी ठेवू नका तिजोरी खाली ठेवू नका कधीही रिकामी ठेवू नयेत हे नेहमी नेहमी लक्षात ठेवावे थोडे पैसे रिकाम्या तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येते म्हणूनच तिजोरी किंवा पर्स मध्ये काही पैसे असलेच पाहिजेत हे लक्षात ठेवले पाहिजे हे सर्व एकाच वेळी रिकामे करू नका यासोबतच तिजोरीत गाई गोंडील चक्र शंखही ठेवू शकता त्यातून तुमच्या समृद्धीत आणखी भर पडते देवघरातील जलपात्र बहुतेक घरांमध्ये पूजास्थान असते आणि तिथे पाण्याची भांडी घंटा इत्यादी पूजेशी संबंधित गोष्टी असतात वास्तुशास्त्रानुसार देवघरात ठेवलेले पाण्याचे भरडे कधीही रिकामे ठेवू नये पूजा केल्यानंतर भांड्यात पाणी भरून त्यात थोडे गंगाजल आणि पान टाकावे देवालाही तहान लागते असे मानले जाते पाण्याने भरलेले भरडे देवघरात ठेवल्यास भगवंताला तहान लागत नाही आणि भगवंत तृप्त राहतो यामुळे घरात सुख समृद्धी राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो दुसरीकडे रिकाम्या पाळण्याचे भरणे घर आणि जीवनावर नकारात्मक परिणाम करतात ज्यामुळे एखाद्याला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो अपशब्द वापरू नका आपल्या समृद्धीमध्ये भाषेला खूप महत्वाचे स्थान आहे म्हणूनच शिभेवर ताबा ठेवा म्हणजे कोणाचाही अपमान करू नका घरातील मोठ्यांना अशा गोष्टी बोलू नका ज्यामुळे त्यांना मानसिक त्रास होईल असे केल्याने लक्ष्मी देवीला राग येतो आणि ते आपला मार्ग बदलते म्हणूनच घरातील मोठ्यांचा कधीही अनादर करू नका या गोष्टी सदैव ध्यानात ठेवाव्यात की कर्म शब्द आणि मनाने कोणाचाही अपमान होऊ नये हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही जरूर कळवा त्याचबरोबर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद I mm -hmm.